नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा योजनेतून शेतकऱ्यांना 3265 कोटींची भरपाई. लातूर विभागाला मिळालेला सर्वाधिक निधी. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी घेऊन आलो आहोत. यंदाच्या वर्षी पंतप्रधान खरीप पिक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना तब्बल 3265 कोटी 36 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत झालेल्या नुकसान भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यामुळे झालेले नुकसानीचे भरपाई समाविष्ट आहे. शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी ही भरपाई सरकारी यंत्रणेकडून थेट त्यांच्याच बँक खात्यावर जमा केली जात आहे. आत्तापर्यंत 2546 कोटी 6 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा झाले आहेत, तर उर्वरित 719 कोटी 29 लाख रुपयांची रक्कम ही लवकरच वितरित केली जाईल. कृषी विभागाकडून दिलेल्या माहितीनुसार नुकसान भरपाईची ही प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे आणि लवकरच प्रत्येक शेतकऱ्याला आपली रक्कम मिळेल याची खात्रीही देण्यात आली. मित्रांनो, आता या योजनेमध्ये सर्वाधिक निधी हा लातूर विभागाला मिळाला. एकूण 1404 कोटी 12 लाख रुपयांची नुकसान भरपाई ही लातूर विभागाला मंजूर झाली आहे. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 691 कोटी 36 लाख रुपये, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीसाठी 712 कोटी 75 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यामुळे लातूर विभागातील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा लाभ मिळाला. दुसऱ्या क्रमांकावर अमरावती विभाग आहे. या विभागाला 629 कोटी 4 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. या रकमेद्वारे अमरावतीतील शेतकरी मित्रांना सुद्धा आर्थिक मदत मिळणार आहे. याशिवाय राज्यातील इतर जिल्ह्यांनाही महत्त्वाचे निधी वाटप करण्यात आले. त्यामुळे संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना आपत्तीच्या वेळी मोठा आर्थिक आधार मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, यंदा खरीप हंगामासाठी सरकारने 1 रुपयात पिक विमा योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यंत कमी खर्चात पिक विमा घेता येतो. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभही घेतला. यामुळे त्यांना नैसर्गिक आपत्ती किंवा हवामानातील बदलामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवण्याचा विश्वास आणि आशाही निर्माण झाली. या योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना एकूण 2552 कोटी 60 लाख रुपये, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे 712 कोटी 75 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. या दोन्ही प्रकारच्या नुकसानांची भरपाई मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक संकट हे थोडेफार कमी झाले. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत.